नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अमरापूरला भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्जाविरुद्ध बकासूर ही प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, सर्जा की बकासूर, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.